फेरी नंबर अकरा. फेरी नंबर अकरा. अकराव्या फेरीला पडलेली मते दिग्विजय दिगंबरराव बागल एक हजार सातशे एक्कावन्न, टोटल मते चोवीस हजार एकशे पस्तीस. नारायणाबा गोविंदराव पाटील अकराव्या फेरीला पडलेली मते चार हजार सातशे सत्याहत्तर, एकूण मते पंचेचाळीस हजार दोनशे चोपन्न. संजय वामन शिंदे सदुसष्ट, एकूण मते सहाशे एकसष्ट. अशोक ज्ञानदेव वाघमोडे या फेरीला पडलेली मते एकशे पंधरा, एकूण मते सोळाशे छप्पन्न. अवसर अभिमन्यू किसन या फेरीला पडलेली मते पंधरा, एकूण मते एकशे अठ्याहत्तर. जमीर कालिंदर शेख या फेरीला पडलेली मते तेरा, एकूण मते अठ्ठ्याऐंशी. जालिंदर वाल्मिक कांबळे या फेरीला पडलेली मते दहा, एकूण मते एकशे त्रेसष्ट. धीरज माणिक कोळेकर या फेरीला पडलेली मते चार, एकूण मते एकोणचाळीस. भानवसे गणेश अभिमान या फेरीला पडलेली मते पाच, एकूण मते एकतीस. मधुकर गणपत मिसाळ या फेरीला पडलेली मते तीन, एकूण मते चौऱ्याऐंशी. रामदास मधुकर झोळ या फेरीला पडलेली मते नव्याण्णव, एकूण मते दोन हजार नऊशे सोळा. वाघमारे सिद्धांत सदाशिव या फेरीला पडलेली मते पंधरा, एकूण मते दोनशे सहासष्ट. विनोद दिलीप सीतापुरे या फेरीला पडलेली मते बत्तीस, एकूण मते दोनशे पन्नास. शिंदे संजय म्हणून विठ्ठलराव या फेरीला पडलेली मते दोन हजार आठशे पस्तीस, एकूण मते पंचवीस हजार पाचशे एकावन्न. शिंदे संजय लिंबराज या फेरीला पडलेली मते एकोणीस, एकूण मते दोनशे पासष्ट. नोटा या फेरीला पडलेली मते छत्तीस, एकूण मते चारशे पंधरा. मतदान झालेले जे आहे या फेरीला झालेलं आहे नऊ हजार सातशे पंच्याण्णव आणि टोटल मतदान झालेलं आहे एक लाख एकोणीसशे बावन्न.
साहेब.